15.
1500, 1500 GVR माल चांगला आहे. 15 25, 15 50. किती लोकल रे? 15 75, 1600, 1605 रुपये, 10 रुपये, 1625 रुपये, 1650, 1700, 1700 रुपये, 1700 रुपये, 3 डबल टी, 15 16 17 17.25 17.5, 1800, आडवी आंध्रे 1800, 1800, 18 25, 18 50 आहे असं, 18 50, 1900 रुपये, 1900 चालतं तुम्हाला, 1900 GVR आहे. 500, 800 रुपये, 1000 रुपये, 1100 BL, 11 12 12.5 13 13.5 14, 1400, 1400 रुपये, 1425, 1450, 14 14.5, 1400, 1500, 1500, 1500 कोणी कोण 1500, 16 16.5, 17 17.5, 7.75, 18 18.25, 18.5, 8.75, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 1950 रुपये, 1950 चालतं तुम्हाला, 1950 GVR आहे. 1000 12 13 13.5, 3.75, 14 14.5, 15 15.5, 5.75, 16 16.5, 5.75, 1700 रुपये केपी, 17.5, 17.5, 7.75, 18 18.5, 18.5, 8.75, 19, 19.5, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये GVR आहे. 16 17 17.5, 7.75, 1800, 18 25, 18 50. माल बाहेर काढायचा. प्रति वक्कल चांगला असलं भाव भेटन, त्याला काय नाही. कुठला असो शेतकरी, माल चांगला नाही तर 1800, 18 18.25, 18.5, 19, 2000 रुपये, 2025 रुपये, 2050 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 21.75, 22, 22.25, 22.25, मांडू एवढं 2300 रुपये, 2300 रुपये 3 GVR.